जून व ऑगस्ट दोन हजार चोवीसमध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे अमळनेर तालुक्यातील नुकसानग्रस्त बाधित शेतकऱ्यांना शासनाकडून आर्थिक मदत प्राप्त झाली असून तालुक्यातील एकूण तीस गावातील शेतकऱ्यांना पावणे सात कोटींची मदत मिळणार असल्याची माहिती आमदार अनिल भाईदास पाटील यांनी दिली आहे. या मदतीसंदर्भात जळगाव जिल्हाधिकारी कार्यालयाचे पत्र नुकतेच प्राप्त झाले आहे. यावर्षी जून व ऑगस्ट महिन्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे अमळनेर तालुक्यातील पातोंडा परिसरातील अठरा गावे व शिरूर मंडळातील चौदा गावातील शेतकऱ्यांच्या हजारो हेक्टरवरील पिकांचे मोठे नुकसान झाले होते. सदर नुकसानीचा तत्कालीन मंत्री अनिल पाटील यांच्या सूचनेनुसार तातडीने पंचनामा होऊन मदतीसाठी प्रस्ताव शासन दरबारी सादर करण्यात आला होता. त्यावेळी अनिल पाटील हे स्वतः मदत व पुनर्वसन मंत्री असल्याने त्यांनी शेतकऱ्यांचा हा विषय गांभीर्याने घेत संपूर्ण राज्यातील बाधित शेतकरी बांधवांना न्याय देण्याचा प्रयत्न केला. अखेर नुकतीच शासनाने ही मदत मंजूर केली असून लवकरच ही रक्कम प्रत्यक्ष शेतकऱ्यांच्या खात्यावर पडणार आहे. जून दोन हजार चोवीसमध्ये शिरूर मंडळातील खडके, जवखेडे, पिंपळे बुद्रुक, शिरूर, इंद्रा पिंपरी, डांगर बुद्रुक, रणाईचे बुद्रुक, अंचलवाडी, रणाईचे खुर्द, लोंढवे, निसर्डी, वाघोदा आदी बारा गावातील शेतकऱ्यांना एक कोटी पंचावन्न लक्ष चौदा हजार तीनशे शहाऐंशी एवढी मदत मिळणार आहे. तर ऑगस्ट दोन हजार चोवीसमध्ये बाधित झालेल्या पातोंडा परिसरातील पातोंडा, नांद्री, खवशी बुद्रुक, दापोरी बुद्रुक, सा धावडे, धुरखेडा, कामतवाडी, मुंगसे, दापारी खुर्द, रुंधाटी, मठगव्हाण, नालखेडा, गंगापुरी, खापरखेडा, जळोद, खेडी खुर्द, खेडी सीम आदी अठरा गावातील शेतकऱ्यांना पाच कोटी अठ्ठावीस लक्ष त्रेसष्ट हजार अठ्ठावीस एवढी मदत मिळणार आहे. गुरुवारी सव्वीस डिसेंबर रोजी संत सद्गुरू सखाराम महाराज परतीच्या वारीचे आगमन शहरात होणार आहे. गादीपती परमपूज्य गुरुवर्य प्रसाद महाराज यांची परतीच्या वारीचे आगमन गुरुवारी दुपारी साडे अकरा वाजता होईल. यासाठी वाडी संस्थानात जय्यत तयारी करण्यात आली आहे. तर दुसऱ्या दिवशी सालाबादप्रमाणे शुक्रवार दिनांक सत्तावीस डिसेंबर रोजी अंबऋषी टेकडी येथे सायंकाळी साडेसहा वाजता खिरापतीच्या काला भजनाचे आयोजन करण्यात आले आहे. सोमवार तीस डिसेंबर रोजी संत सखाराम महाराज समाधी मंदिर येथे अमावस्या काला भजन आयोजित करण्यात येईल. हे भजन सकाळी अकरा ते बारा या वेळेत होईल. त्यानंतर महाराज फिरस्तीसाठी मार्गस्थ होतील असे वाडी संस्थानांच्या वतीने कळविण्यात आले आहे. आर्ट ऑफ लिव्हिंगतर्फे अमळनेरात हॅपीनेस प्रोग्रॅमचे आयोजन एक ते सहा जानेवारी दोन हजार पंचवीस दरम्यान करण्यात आले आहे. नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच नवीन वर्षात आनंदाचा अनुभव घेण्यासाठी हे खास शिबिर आयोजित करण्यात आले असून यात सुदर्शन क्रिया तसेच योग, प्राणायाम, ध्यान व अमूल्य ज्ञान, शरीरामध्ये रोगप्रतिकार शक्ती वाढ, शांत व तणावमुक्त मन, सकारात्मक दृष्टिकोन, प्रभावी निर्णय क्षमता, मानसिक स्वास्थ्य आदी फायदा होणार आहे.
यावेळी अनुभवी प्रशिक्षक बी एन पाटील व प्राध्यापक पी बी भराटे हे प्रशिक्षण देणार आहेत. दररोज सकाळी सहा ते नऊ या वेळेत ॲडव्होकेट पद्मिनी भावसार यांच्या घरी रामाई आनंद कॉलनी जीवनतारा हॉस्पिटल मागे अमळनेर येथे हे शिबिर होणार आहे. अमळनेर शहरातील प्रताप हायस्कूलचे सेवानिवृत्त शिक्षक प्रल्हाद रामदास बाविस्कर सलग बत्तीस वर्षे ख्रिसमसच्या दिवशी ख्रिस्ती बांधवांच्या प्रार्थना स्थळ चर्चला स्वखर्चाने मनमोहक रंगांच्या रोषणाईने ढवळून काढतात. नाताळनिमित्त चर्च परिसर विद्युत रोषणाईने झगमगाट करून सोडतात. प्रल्हाद बाविस्कर हे संत सखाराम महाराज यांचे शिष्य असून त्यांच्या विचारांचा पगडा त्यांच्यावर आहे. सखाराम महाराज जसे रथाला पहिली मोगरी लावण्याचा मान मुस्लिम बांधवांना देतात, तोच विचार प्रल्हाद बाविस्कर यांनी अंगीकारला आहे. सेवानिवृत्त बाविस्कर हे बौद्ध पौर्णिमेला पालखीला बोरी नदीमध्ये वीस मंडप टाकून भाविकांसाठी अन्नदानाचा भंडारा लावून भक्तांची क्षुधा शमविण्याचे अनोखे कार्य करतात. तर दरवर्षी वाल्मिकी जयंतीला सर्व समाज बांधवांसाठी महाप्रसादाची व्यवस्था करतात. प्रल्हाद बाविस्कर यांचे हे कार्य आता मुलगा पोलिसी सेवेतील अजय प्रल्हाद बाविस्कर आणि परिवाराने हाती घेतला आहे. सर्व धर्म समभाव मानणारे प्रल्हाद बाविस्कर यांचे दातृत्वाला अमळनेर सेवन न्यूजचा मानाचा सलाम. अमळनेर शहरातील बस स्थानकात वाहनांची बेशिस्त पार्किंग केली जात आहे. बस स्थानकाच्या आवारात कुठेही दुचाकी वाहने पार्क केली जात आहेत. बस स्थानकात वाहने पार्क करू नयेत अशा सूचना करूनही वाहन चालकांकडून याकडे दुर्लक्ष केले जात आहे. आगर व्यवस्थापकाने लक्ष देण्याची मागणी होत आहे. वाहन चालक येथे पुन्हा वाहने पार्क करीत असल्याचा अनुभव आहे. प्रशासनानेही आता हात टेकले आहेत. अमळनेर शहरातील P B A English medium स्कूलमध्ये परमपूज्य साने गुरुजी यांची जयंती, श्रीमंत प्रताप शेटजी यांची पुण्यतिथी साजरी करण्यात आली. मुख्याध्यापक जे एस देवरे, प्रमुख अतिथी डॉक्टर श्री मनीष करंजे यांच्या शुभहस्ते साने गुरुजी व श्रीमंत प्रताप शेटजी यांच्या प्रतिमेस दीपप्रज्वलन व माल्यार्पण करून करण्यात आली. डॉक्टर करंजे त्यांच्या संशोधित विषयावर म्हणजेच श्रीमंत शेटजी यांच्या जीवनचरित्र कार्यपटावर ज्ञात असलेल्या पण मार्गदर्शक व प्रेरणादायी बाबींवर सुंदर अमोघ अलंकारिक वाणीत प्रकाशझोत टाकला. अमळनेर तालुक्यातील वावडे येथील एम एस ई बीच्या सोलर प्लांटवरून एक लाख वीस हजार रुपयांचे केबल वायरचे साहित्य लंपास केल्याची घटना उघडकीस आली असून मारवड पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कुशाना विकास हे या प्लांटवर सिनियर इंजिनियर म्हणून कामकाज पाहत असून त्यांच्याकडे अमळनेर व पारोळा युनिटचे कामकाज पाहत असतात. या साईटवर कंपनीकडून तीन सुरक्षा गार्ड नेमलेले आहेत.
बावीस डिसेंबर रोजी सकाळी दहा वाजता सुरक्षा रक्षक यांनी इंजिनियर यांना फोन करून सांगितले की प्लांटवरील सोलर केबल जागेवर दिसत नाही. त्यावेळी इंजिनियर यांनी जागेवर जाऊन पाहिले असता नव्वद हजार रुपये किमतीची सहा किलोमीटर लांबीची सोलर केबल तसेच तीस हजार रुपये किमतीचे एक किलोमीटर लांबीचे केबलचे दोन बंडल असा एकूण एक लाख वीस हजार रुपये किमतीचे साहित्य अज्ञातांनी चोरीला नेल्याचे समजले. सिनियर इंजिनियर यांच्या फिर्यादीवरून मारवड पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास विनोद साळी हे करीत आहेत.